Rakshabandhan चा सण आता केवळ बहीण भावापुरता मर्यादित राहिला नसून तो देशाच्या रक्षणकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस बनला आहे. याच भावनेतून श्रीरामपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या पूजा हर्षद चव्हाण यांनी देशाच्या विविध सीमांवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी तब्बल 11,000 राख्या पाठवल्या आहेत. गेल्या 12 वर्षांपासून पूजा चव्हाण हा उपक्रम राबवत आहेत. यावर्षीही त्यांनी मेघालय, आसाम, जम्मू, लडाख, पंजाब, बँगलोर आणि अंबाला येथील जवानांना टपालमार्फत राख्या पाठवून त्यांच्याप्रती प्रेम आणि आदर व्यक्त केला. त्यांच्या या उपक्रमाचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी कौतुक केले. ते म्हणाले, पूजा चव्हाण यांचे हे कार्य निश्चितच सैनिकांचे मनोधैर्य वाढवणारे आहे. कौसल्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आणि भाजपच्या उत्तर अहिल्यानगर जिल्हा सरचिटणीस असलेल्या पूजा चव्हाण यांचा हा उपक्रम देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना दिलासा देणारा आहे, संपूर्ण देशासाठी एक आदर्श निर्माण करणारा असून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी खासदार सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या पूजा चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने टिपलेली क्षणचित्रे.